हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपलं सर्वांचं स्वागत आहे राठोड आकाश पोलीस भरती यूट्यूब चॅनलवरती. तर आज पाहणार आहोत मित्रांनो उच्च पदस्थ व्यक्ती, 60 व्यक्तींची आज नावं घेऊन आलेलो आहे जे वारंवार परीक्षेत विचारलेले आहेत. तर आपण पाहू शकता एक एक करून आपण घेऊयात. तर पहिलंच आहे तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. मित्रांनो प्रश्न येऊ शकतो, दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय. त्याच्यानंतर पाहू शकता विधानसभा अध्यक्ष कोण आहेत? राहुल नार्वेकर. विधानसभा उपाध्यक्ष कोण आहेत? राजकुमार बडोले. त्याच्यानंतर पाहू शकता विधान परिषद अध्यक्ष कोण आहेत? राम शिंदे. हे वारंवार परीक्षेत आलेले प्रश्न आहेत मित्रांनो. हे पूर्ण प्रश्न आतापर्यंतचे पाचही क्वेश्चन आतापर्यंत विचारलेले आहेत. मागलच्या परीक्षेत 2024 मध्ये झालेल्या भरतीत कोणता प्रश्न आला होता? लातूर जिल्ह्याला आलं होतं. विधान परिषद उपाध्यक्ष कोण आहेत? तर नीलमताई गोरे. हे प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. महाकुंभ चेंगराचेंगरी जी झाली होती मित्रांनो महाकुंभ येथे, तर त्याच्यासाठी जी समिती गठीत करण्यात आली होती त्या समितीचे अध्यक्ष आहेत हर्ष कुमार. तर त्याच्यानंतर पाहू शकता सेबीचे नवीन अध्यक्ष झालेले आहेत तुहिन पांडे. त्याच्यानंतर पाहू शकता नीती आयोगाचे CEO BVR Subramaniam. तर हे प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो मागं 2024च्या भरतीत, जे आता लेटेस्ट पोरं लागलेले आहेत त्याच्याकडे. भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार हा पण प्रश्न येऊन गेलेला आहे. व्ही अनंत नागेश्वरन हा आहे मित्रांनो भारताचा मुख्य आर्थिक सल्लागार. त्याच्यानंतर पाहू शकता पंतप्रधानाचे मुख्य सचिव PK Mishra आणि दुसरे सचिव झालेले आहेत शशिकांत दास. हा प्रश्न येऊन गेलेला आहे, पंतप्रधानाचे मुख्य सचिव कोण आहेत असा प्रश्न आला होता, PK Mishra. आणि आता जस्ट जो झालेला आहे शशिकांत दास, हा प्रश्न येऊ शकतो. आणि दोन्ही ऑप्शन PK Mishra आणि शशिकांत दास असा ऑप्शन दिलेला असू शकतो. आणि त्याच्यात आलेला असतो की हे दोन्ही पण आहेत आणि यांपैकी नाही, तर तुम्हाला करायचं आहे या दोन्हीही ऑप्शन. तर त्याच्यानंतर महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त कोण आहेत? दिनेश वाघमारे. हे 100% प्रश्न पुणे कारागृहाला विचारण्याचे चान्सेस आहेत. महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त नुकतीच कोणाची निवड झालेली आहे? तर दिनेश वाघमारे. त्याच्यानंतर पाहू शकता आम्ही असू अभिजात या गीताचे लेखक अमोल देवळेकर मित्रांनो. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आहेत आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष जे आहेत त्या आहेत रेखा शर्मा. हे याच्यात कन्फ्युजन होऊ नका, रेखा शर्मा आणि रेखा गुप्तामध्ये. रेखा शर्मा जे आहेत राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय महिला आयोगाच्या, आणि दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आहेत मित्रांनो. ही चौथी महिला आहे मित्रांनो. रेखा गुप्ता ही चौथी मुख्यमंत्री आहेत दिल्लीच्या, जे महिला म्हणून कार्य पाहत आहेत. भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश कुमार आहे मित्रांनो. भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश कुमार. महाराष्ट्राचे मुख्य वनरक्षक प्रमुख एम श्रीनिवास ते आता मागं क्वेश्चन येऊन गेलेला आहे, महिला होती तर त्याचा क्वेश्चन येऊन गेलेला आहे. इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन, हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट, वारंवार हा आतापर्यंत 20 ते 25 वेळा विचारून झालेला प्रश्न आहे. इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश अलोक आराधे, हा पण प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. पाहू शकता पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा महाधिवक्ता कोण आहे? तर डॉक्टर बिरेंद्र शराफ. त्याच्यानंतर मुंबई विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती, हा पण प्रश्न विचारू शकतात. मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि एक चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे वारंवार नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला अपडेट मिळत राहील मित्रांनो. त्याच्यानंतर आहे पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार. त्याच्यानंतर पुणे, हा पण IMP question आहे मित्रांनो. राष्ट्रीय मानव अधिकार आयोग यांचे अध्यक्ष कोण आहेत? व्ही राम सुब्रमण्यम. पुणे महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले, हा पण पुणे कारागृहासाठी एकदम IMP प्रश्न ठरू शकतो. त्याच्यानंतर संजीव खन्ना सर्वोच्च न्यायालयाचे 51वे सरन्यायाधीश आहेत मित्रांनो, संजीव खन्ना. संजय मल्होत्रा RBIचे 26वे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. संजय मूर्ती कॅग आहेत मित्रांनो, महालेखापाल व नियामक हे कॅग जे आहेत संजय मूर्ती आहेत. कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल, कायदा मंत्री कोण आहेत म्हणल्यावर अर्जुन राम मेघवाल. ICCचे अध्यक्ष कोण आहेत? जय शहा. ICCचे अध्यक्ष जय शहा. BCCIचे अध्यक्ष रॉजर बिन्नी आणि ACCचे अध्यक्ष शमी सिल्वा, हे पण पाठ असू द्या मित्रांनो. महाराष्ट्राचे 24वे राज्यपाल CP Radhakrishna आहे मित्रांनो. 98वे अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्ली येथे झाले आणि त्याचे अध्यक्ष जे आहेत तारा भवाळकर आहे. ही 6वी महिला अध्यक्ष आहे मित्रांनो, 6वी महिला अध्यक्ष तारा भवाळकर.
त्याच्यानंतर 21 इथं पाहू शकता, इथं साईडला 21 मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस हे कितवे मुख्यमंत्री आहेत असा क्वेश्चन येऊ शकतो. त्याच्यानंतर मुख्य सचिव आहेत श्रीकर परदेशी, मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव श्रीकर परदेशी, मुख्यमंत्र्याचे प्रधान सचिव अश्विनी भिडे. त्याच्यानंतर पाहू शकता, त्याच्यानंतर इथं लिहिणार होतो मी केंद्रीय मंत्रिमंडळ, पण उच्चपदस्थ व्यक्ती जास्त झाल्यामुळे हे लिहिलेलं आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन. हे प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो मागलच्या भरतीत. महाराष्ट्र गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र गृह सचिव अमिताभ राजन. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत अरविंद पांगरिया. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पांगरिया आणि सचिव आहेत ऋत्विक रंजन पांडे. त्याच्यानंतर 16व्या वित्त आयोगाचे सचिव कोण आहेत? ऋत्विक रंजन पांडे. भारतीय तटरक्षक दलाचे भारतीय तटरक्षक दलाचे प्रमुख परमेश शिवमणी, NSGचे प्रमुख बी श्रीनिवास. त्याच्यानंतर भूदल प्रमुख उपेंद्र द्विवेदी 30वे, वायुदल प्रमुख अमरप्रीत सिंग 28वे, नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी 26वे. त्यानंतर ATS राज्य दहशतवादी विरोधी पथक याच्या ATSचे प्रमुख आहेत बजाज नवल. NIA राष्ट्रीय तपास यंत्रणा, राष्ट्रीय तपास यंत्रणा NIAचे प्रमुख आहेत सदानंद दाते. हा प्रश्न येऊन गेलेला आहे, NIAचे प्रमुख कोण आहेत? सदानंद दाते. टेनिस खेळाडू राफेल नदाल यांनी निवृत्ती घेतलेली आहे. त्याला लाल मातीचा बादशाह पण म्हणतात मित्रांनो, तर तुम्ही पाठ करून ठेवा हे. तर त्याच्यानंतर आहे टेनिस. भारतीय निवडणूक आयोगाचे प्रेरणादूत सचिन तेंडुलकर आणि राष्ट्रीय निवडणूक आयोगाचे आयकॉन आहे शीतल देवी. इथं लिहिलेलं नाही, ते पण असू द्या लक्षात. राष्ट्रीय निवडणूक आयोगाच्या आयकॉन जे आहेत शीतल देवी. त्याच्यानंतर राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष रेखा शर्मा, राष्ट्रीय महिला आयोगाच्या रेखा शर्मा आणि रेखा गुप्ता जे आहेत दिल्लीच्या मुख्यमंत्री आहेत. तर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर. ओके मित्रांनो, धन्यवाद.